नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आता जी सर्वात मोठी अपडेट जी आहे ते पोलीस कॉन्स्टेबलची आज जी मैदानी चाचणी झालेली आहे त्यांचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणत्या डिस्ट्रिक्टने आपला निकाल जाहीर केलेला आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. म्हणून पहिला निकाल आहे चंद्रपूर जिल्हा पोलीस कॉन्स्टेबल मेल पुरुषाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर तुमची 50 मार्क्सची मैदानी चाचणी या ठिकाणी घेण्यात आलेली होती. या ठिकाणी तुम्हाला चेस्ट नंबर दिलेला आहे, या ठिकाणी 100 मीटरचा टाईम दिलेला आहे, 100 मीटरचे मार्क्स दिलेले आहे, 1600 मीटरचा टाईम दिलेला आहे, 1600 मीटरचा मार्क्स दिलेले आहे आणि शॉटपुट दिलेले आहे. ठीक आहे, आणि शॉटपुटचे मार्क्स दिलेले आहे. म्हणजे तुमची 50 मार्क्सची या ठिकाणी फिजिकल चाचणी होत असते आणि फिजिकल चाचणीमध्ये किती मार्क्स तुम्हाला या ठिकाणी मिळाले तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, 100 मीटर या विद्यार्थी 10 गुण मिळालेले आहे आणि याचा वेळ जो घेतला तो का 13.2. त्यानंतर 1600 मीटर, 1600 मीटरमध्ये या विद्यार्थ्याला 18 मार्क्स मिळालेले आहे आणि शॉर्टपुटमध्ये या विद्यार्थ्याला 10 मार्क्स मिळालेले आहे. म्हणजे 50 पैकी 38 मार्क्स या विद्यार्थ्याला मिळालेले आहेत. ठीक आहे मित्रांनो, हा जो निकाल आपण पाहत आहे हा पोलीस कॉन्स्टेबल चंद्रपूरचा आहे. लॅब इनकम्प्लीट, ठीक आहे, म्हणजे काही विद्यार्थ्यांनी कंप्लीट पण केली नसेल रनिंग, म्हणून इनकम्प्लीट या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. तर आजच्या दिवशी चंद्रपूरमध्ये 334 विद्यार्थ्यांनी मैदानी चाचणी दिलेली आहे आणि बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी असे आहे की त्यांनी आपली रनिंग पूर्ण केली नाही आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता 1600 मीटर 0 0 मार्क्स या ठिकाणी बरेचसे विद्यार्थ्यांना मिळालेले आहे. तर दुसरा जो निकाल आहे मित्रांनो तो नाशिक ग्रामीणचा. नाशिक ग्रामीणने पण आपला निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. यामध्ये सरळ सरळ तुमचा अप्लिकेशन नंबर दिलेला, तुमची कॅटेगरी दिलेली आहे आणि तुम्हाला कशा प्रकारे मार्क्स मिळालेले आहे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करू शकता. शॉर्टपुटमध्ये किती मार्क्स मिळालेले आहे, 100 मीटरमध्ये किती मार्क्स मिळालेले आहे आणि 1600 मीटरमध्ये किती मार्क्स मिळालेले आहेत. ठीक आहे, जर काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी तक्रार असेल तर या नंबर दिलेला, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर नंतरचा निकाल आहे बुलढाणाचा आहे, पोलीस शिपाईचा. या ठिकाणी अप्लिकेशन नंबर, तुमचं नाव दिलेलं आहे आणि तुम्हाला 50 पैकी किती मार्क्स मिळालेले आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. तर मित्रांनो, हा जो निकाल आहे बुलढाणा जिल्हा पोलीस शिपाईचा. ठीक आहे, तर नंतरचा निकाल आहे पोलीस कॉन्स्टेबल सोलापूर. ठीक आहे, सोलापूरचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये तुमचं नाव दिलेलं आहे, तुमचा चेस्ट नंबर दिलेला आहे, 800 metre, 800 metre, 100 metre, 100 metre, shot put marks या ठिकाणी दिलेले आहे. पण मित्रांनो, हा जो निकाल आहे हा फिमेलचा आहे. सोलापूरमध्ये आज फिमेलची मैदान चाचणी घेतलेली असेल म्हणून अगोदर यांनी फिमेलचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, सोलापूरचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं.
आणि यासोबतच driver police constable physical test निकाल तो पण जाहीर केलेला आहे. मेलचा आहे मित्रांनो हा. 6 विद्यार्थ्याची या ठिकाणी मैदानी चाचणी आज घेतलेली आहे. तसेच मित्रांनो, मुंबई लोहमार्गाचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. ठीक आहे, रेल्वे मुंबई याचा पण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर या ठिकाणी पण तुमचा अप्लिकेशन नंबर दिलेला आहे, chest number, gender, shot put marks, 1600 metre marks, 100 metre marks आणि 50पैकी ते मार्क्स तुम्हाला मिळालेले आहे. हे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ठीक आहे, तर मित्रांनो, बरेचसे निकाल या ठिकाणी जाहीर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर संपूर्ण निकाल जर तुम्हाला पाहायचे असेल तर तुम्हाला आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण निकालाची PDF मिळत राहील. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. संपूर्ण निकाल मित्रांनो तुम्हाला त्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर मित्रांनो, नवी मुंबईचं वेळापत्रक या ठिकाणी बदलण्यात आलेलं आहे. तर बघा, नवी मुंबईचं नवीन वेळापत्रक हे कशा प्रकारचं आहे. तर
पोलीस आयुक्तालय नवी मुंबई मैदानी चाचणीचे सुधारित वेळापत्रक. 19 जून बुधवार पुरुष. तर आता याची मैदानी चाचणी होणार आहे 23 जूनला रविवारी. नंतर जे 20 जूनला होणार होती ते होणार आहे 23 जूनलाच. नंतर 21 जूनला जे होणार होते 21-22ला ते होणार आहे 27 जूनला गुरुवारी. 24 जूनला होणार होते त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही. 24 जूनची जी मैदानी चाचणी आहे ते 24 जूनला होणार आहे. जूनला जे मैदानी चाचणी होती ते 25 जूनलाच होणार आहे आणि 26 जूनला जे मैदानी चाचणी होती महिलांची ते पण 26 जूनला होणार आहे.